हाय सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर चला तुम्हाला मी दुपारचा हडीव टाकला होता की पाऊस आला अचानक आम्ही सगळे भिजलो. आत्या ही आणि मला नाही का म्हणलं आत्या आणि बापू भाजी काढायला गेले. हो का भाजीचं गटुडं बांधून काय चाललंय. आज आहे मंगळवार आणि लाकडीचा बाजार असतो. आत्याला सोडायला चाललं तर गटुडं माघारी घेऊन यायचं. आत्या सुटर कशाला पाहिजे तुम्हाला?
अगं गारच लागतंय बाया लय. बरं तिकडे गार लागतंय मला लई.
पावसात भिजले त्यामुळे गार लागतंय आणि आता खरं गारच लागतंय सकाळपासून आज.
हो कारप राहिलं तरी
गार पोहलं झालंय हा. आणि ही काय झाल्यात जवळच बाजार आहे बरं का लाकडीला, आणि लांब नाही त्याच्यामुळे उशिरा जाते ते, त्याच्यामुळे आता उशिरा असतो.
झालंय लय नाही लांब.
पोरं शाळेतून आले हो का घरात पण ठेवले.
हो 5 वाजल्या.
हो 5 वाजल्या. पाठीमागच्या पावसातच काढून आणली म्हणून इथं देवघरात लावली या. आणि तुम्हाला ती वरच्या मकातली भाजी दाखवली होती का नाही, मकात आम्ही खाई घालत होतो. बरेच जणांनी कमेंट केलं ते मला ताई ती गव्हात काढा, ती गव्हात नव्हती काही भाजी होती तर आणली. आजच सुरुवात केली काढायला आणि आता 2-3 दिवस काढूनच घ्यायची. द्या ना फडायचंय ना.
फाड तू गिळी फाडून वाळाय घाल
हे आत्याला सोडवाय चालल्यात ती आणि न्यायच्यात गटुडं. बरं ठेवा तिथं फाडते मी दोन्ही, ती साडी लागते ना गटुडं.
आणि ही वाळवते तिथं पिळून.
बरं बरं राहून द्या, चल या सोडवून आत्याला तवर ठेवते.
चला ही तू सोडून पण आता तो बी काढती होय माझा हिडी.
सोड आता ती कराय तुम्ही चाललाय सांगाय, मग संध्याकाळी व्हिडिओ सांगावं लागतं ना मला. आत्या बापू बाजारला आलेत मग म्हणते दाखवलं नव्हतं म्हणून आता ती <laughs> भाजी
होय लागा भाजी धावती मी काढलेली हिरबळ व मी काय सांगायचं.
अहो सांगितलं की मी सकाळी त्यांना आत्या बापू काढाय गेल्यात भाजी, तुम्ही नका लाईक तारास घेऊ राव.
हो गेलं सांगे रे, नाही तर काय लय अवघड आहे.
<laughs>
आपापल्याच कामाचं सांगते ती.
त्याला फोन लावा बरं.
हा राहून दे आता, ती नाही यायची.
बर बर या त्याला गटुडं सोडवून. चला संध्याकाळची वेळ होत आलेली. मला आता आत्यात आल्या मला पण बरंच काम आहे. तर गुरं ही आणून बांधायची मग स्वयंपाकाला लागायचे मस्तपैकी. तर असो चला स्वयंपाक काय आहे ती पण दाखवते आज.
नाही.
मम्मी काय केली भाजी?
भाजी वय आज भाजी केली अंड्याची.
कुठं ह्यात आहे का?
हो हळूच हळूच कडे आणटी बाळा.
मस्त मध्ये तरी बिरी आली हं.
नंतर एका हातात नको भांड ठेवा, तुला ठेवा यायचं नाही, खाली कर कडे सांग.
बर राहून द्या असंच. आणि इथं मम्मीच्या भाकरी चालल्यात. कसल्या करते ज्वारीच्या
ज्वारीच्या दाद्या बाजरीचं दाणं दळून नाही आणत मी आता, नाही आणलं आता.
का?
उन्हाळा पण होता आणि उष्णतेमुळं पण आता लागलंय आता गारटा व्हायला. असे रोज पाऊस पण येतो या आणि ही त्याच्यामुळे मग हाय थोडी बाजरी करते आता. एवढं एवढं ज्वारीचं पीठ संपलं ना मग करते बाजरीचं दळण. पण आजीला ज्वारीची भाकर करावं लागेल, परत आपल्याला बाजरीची, दोन प्रकारच्या करावं लागते त्या.
हम्म.
चालले अजून आता आजीला आणि भाजी करायची या. आता आपल्याला झाली, परत आता म्हणलं भाकरी करून घ्यावं होतं आधी आणि मग आजीची भाजी करावी. आजीला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या आत्यांना माळ आहे, त्याच्यामुळे वाशात खात नाही ते.
मग चाललंय आता. तुम्ही तर वाढू झालं बघताय व्हिडिओ. चाललंय काढायचं थोडं थोडं थोडं.
कुठं गेला तर आजीन ती?
आजीन बापू गेल्या, ती काय मेथीची भाजी आपली.
आज मंगळवार बाजार लाकडचा.
आता इथंच गेल्यात लाकडीला, नाहीत लय लांब गेली. भाजी काढायला आली आता जवळजवळ 8 दिवस.
बापून त्यांना वडापाव काय आणाय सांगितलं का बोली बेळ असं?
वडापाव म्हणलं या घेऊन बापूंला. मग आता बापू कवा शेतात काय म्हणतात, आता भाजी ऐकल्याशिवाय काय ग.
बर, बाय सगळ्यांना.
चाललाय स्वयंपाक आता थोडं थोडं.
आणि मम्मीने मागाशी दाखवलं असेल तुम्हाला मी शाळेत नाही याच्या आधी.
हा, रानात त्यांना सकाळ सांगितलं ना मेथीची भाजी काढायची होती रानात. मग मग आता त्या म्हणल्या तुझं तू घरचं कर, आवर, पाऊस पण.
मला तर भूक लागली, भाजीचा वास सुटलाय ती.
पाऊस येतोय सारखा, तर सकाळ धरूनच आज पाऊस आहे की मग आता म्हणल्या तुझं घरचं आवर, गुरण हिन आमचं आम्ही दोघं आणतो भाजी काढून आणि जातो विकायला. मग म्हणलं चालतंय या. मग घरचं आपलं आवरायचं. मग हाय बरं का थोडंसं रानात काम आहे अजून 2 दिवसाचं, पण भाजी काढल्याशिवाय नाही करायचं ते आता. तर असं सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय सगळ्यांना.